नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वाहन चालक पदभरतीसाठी जवळपास 10,000 जागेंची व्हॅकन्सी येते. या संदर्भात महाराष्ट्र शासनाकडनं हे 10,000 पद भरले जाणार आहे. महत्त्वाची बातमी अशी आहे की हे 10,000 वाहन चालक कुणासाठी लागणार आहे, तर जर्मनी या देशासाठी लागणार आहे. सो एक महत्त्वाची बातमी, जर्मनीमध्ये जवळपास 4.5 लाख वाहन चालकांची गरज आहे. ही गरज भरून काढण्यासाठी भारतामधील काही राज्यांमधून हे पदभरती केली जाणार आहे. मग ह्या उमेदवारांना चांगली संधी आहे. जे उमेदवार वाहन चालक या पदासाठी जर इच्छुक असेल, त्यात जर्मनीमध्ये जाण्यासाठी इच्छुक असाल तर खूप चांगली संधी तुमच्यासाठी आहे. त्या संदर्भातलं सर्व प्रशिक्षण जे लागतं ते तुम्हाला राज्य सरकार मोफत देणार आहे. सो थोडक्यात ही इनिशियल लेवलला आली ही बातमी तुम्हाला सांगतोय, बट तुम्हाला माहिती असेल नसेल, फेब्रुवारी 2024 मध्ये ऑलरेडी जर्मनी देशाशी हा करार झालेला आहे. ह्या कराराअंतर्गत त्यांना ही मनुष्यबळ प्रोव्हाइड करायचं आहे. मग त्या संदर्भात ही न्यूज नीट लक्षात घ्या. जे विद्यार्थी यासाठी इच्छुक असतील त्यांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. राज्यातील RTO कडून जर्मनीत भरती होणार आहे. मग ही जबाबदारी कुणाकडे आहे, तर राज्यातलं जे परिवहन खातं आहे, परिवहन RTO आहे, या RTO कडनं ही भरती होणार आहे. जवळपास त्यांनी सांगितलेल्या माहितीनुसार 4 लाख उमेदवार त्यांना पाहिजे असणार आहे. त्यापैकी आता पहिल्या टप्प्यामध्ये 10,000 उमेदवारांची भरती केली जाणार आहे. त्यात एक महत्त्वाची ही बातमी दिली आहे लोकसत्ता या पेपरनी. ही बघा, ही डेट तुम्ही बघू शकता, 17 ऑगस्टची ही बातमी आहे, म्हणजे आजचीच ही बातमी आहे, आजच्या न्यूजपेपर आलेली बातमी. थोडक्यात आपण वन बाय वन बघूया. यात त्यांनी काय सांगितलंय, तर जर्मनीत वाहन चालकांसह इतर क्षेत्रातील रोजगाराची संधी उपलब्ध आहे. त्यानुसार महाराष्ट्रातून पहिल्या टप्प्यात 10,000 तरुणांची निवड केली जाणार आहे. सो महाराष्ट्रालाच मिळालंय का, तर इतर राज्यांना पण आहे. आंध्र प्रदेश असेल, ओडिसा असेल, त्या राज्यांना पण मिळालेलं आहे. त्यानंतर 4 लाख वाहन चालकांची आवश्यकता जर्मनीला सध्या आहे. जर्मनीत वाहन चालकांची कमतरता असून सुमारे 4 लाख वाहन चालकांची आवश्यकता आहे. त्यामुळे महाराष्ट्र बघा, महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक या 4 राज्यातील वाहन चालकांना जर्मनी भाषेचे ज्ञान आणि प्रशिक्षण देण्याची योजना आहे. आता यात प्रशिक्षण मोफत मी तुम्हाला म्हटलं म्हणजे काय, तुम्हाला जर्मन भाषा थोडक्यात शिकणं गरजेचं आहे, बरोबर. ही जर्मन भाषा सुद्धा तुम्हाला मोफत शिकवली जाणार आहे. आणि प्रशिक्षण म्हणजे काय, तुम्हाला माहिती असेल जर्मनीमध्ये गाडी ही डाव्या साईडला बसून चालवतात. जसं की भारतामध्ये आपण उजव्या साईडला बसतो, मात्र जर्मनीमध्ये डाव्या साईडला बसून गाडी चालवतात. सो हे दोनही प्रशिक्षण तुम्हाला दिलं जाणार आहे. त्याच्याबद्दल RTO तुम्हाला पूर्ण मदत करणार आहे. त्यात पुढे त्यांनी सांगितलंय की पहिल्या टप्प्यात 10,000 तरुणांची निवड होणार आहे. महाराष्ट्रातून 10,000 विद्यार्थी घेतले जाणार आहे. बाकी राज्यांची माहिती नाही, पण महाराष्ट्रातून हे 10,000 विद्यार्थी असतील ते कोणते असतील, वैद्यकीय क्षेत्र, हॉटेल व्यवस्थापन, स्थापत्य सेवा या क्षेत्रांशी संबंधित असलेल्या तरुणांची निवड केली जाणार आहे. जर्मनीत वाहन चालकांची कमतरता असून सुमारे 4 लाख वाहन चालकांची आवश्यकता आहे. आता त्यामध्ये आपले जे परिवहन आयुक्त आहे विवेक भीमनवार यांनी काय म्हटलं ते लक्षात घ्या.
प्रादेशिक परिवहन विभागाकडून वाहन चालकांचे अर्ज घेतले जात आहेत. यातून निवड करण्यात येईल. त्यानंतर त्यांना डाव्या बाजूकडील स्टेअरिंगचे वाहन चालवणे, जर्मन भाषा शिकवणे आदी प्रशिक्षण मोफत दिले जाईल. याचा खर्च राज्य सरकार करेल. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर जर्मनीमधील कंपन्या वाहन चालकांना नियुक्ती पत्र प्रदान करतील आणि त्यानंतर वाहन चालक जर्मनीला जाईल. सो एक सिंपल प्रोसेस आहे. तुम्हाला यामध्ये महत्त्वाचं काय, तुमच्याकडे लायसन्स असणं गरजेचं आहे. तुम्हाला चार चाकी हेवी व्हेकल चालवता येता आली पाहिजे. त्या संदर्भात लायसन्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. रेसिडेन्स भारताचा असावा, आधार कार्ड असावा, प्रूफ असावा, सगळा फोटो ID असावा, हे सगळ्या गोष्टी लागणार आहे. कागदपत्रांबद्दल सेपरेट तुम्हाला मी व्हिडिओ घेईलच, पण तुम्हाला काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. याबद्दल ही न्यूज नीट लक्षात घ्या. यात अजून काही प्रश्न असेल तर मला कळवा. यात त्यांनी सांगितलंय कोणत्याही क्षेत्रामध्ये भरती निघाल्यास त्यासाठी लाखो इच्छुकांचे अर्ज दाखल होतात. आता राज्य सरकारने, हे महत्वाची बातमी आहे, ह्या महाराष्ट्र सरकारने काय केलंय, परदेशात रोजगारांच्या संधी उपलब्ध करून दिली आहे. जर्मनीतील बाडन वर्टमबर्गमध्ये महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील कुशल मनुष्यबळ पुरवलं जाणार आहे. त्यामध्ये वाहन चालकांचा समावेश आहे. इच्छुक वाहन चालकांना प्रशिक्षण करण्याची जबाबदारी परिवहन विभागाकडे सोपवण्यात आली आहे. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर या उमेदवारांना जर्मनीला पाठवण्यात येणार आहे. महाराष्ट्रातील इतर राज्यांना पण ही संधी आहे. जर्मनीत रोजगार संधी उपलब्ध करून देण्यासाठी राज्य सरकारने फेब्रुवारी 2024 मध्ये सामंजस्य करार केला आहे. बघा, मी तुम्हाला मगाशी म्हटलं फेब्रुवारीमध्ये हा करार झालेला आहे. आणि वर्टमबर्ग या राज्यात कुशल वाहन चालक पुरवण्यासाठी परिवहन विभागाने जिल्हा स्तरावर सर्व प्रादेशिक परिवहन अधिकारी व सर्व उपप्रादेशिक परिवहन अधिकारी जनजागृती करीत आहेत. प्रकल्पांतर्गत जर्मनीत जाण्यासाठी इच्छुक वाहन चालकांनी राज्य सरकारने जो QR code सुरू केला आहे तो QR code द्वारे अर्ज करायचा आहे असं त्यांनी सांगितलं आहे. आता QR code तुम्ही जर RTOच्या वेबसाईटला गेला तर अजून QR code तुम्हाला दिसत नाही, आतापर्यंत दिसत नव्हता, पण एवढ्या काही दिवसात तो QR code नक्कीच तुम्हाला दिसेल आणि त्यानुसार तुम्हाला फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू करायची आहे. बरोबर. त्यानंतर पुढे सांगितलं त्यांनी पथदर्शी प्रकल्प, हा प्रकल्प जो आहे वाहन चालकांना जर्मनीत पाठवण्याबाबत पथदर्शी प्रकल्प तयार केला असून यासाठीची यंत्रणा, प्रशिक्षण व्यवस्था, कार्यपद्धती निश्चित केली आहे. तसेच जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय व तांत्रिक समित्या तयार केल्या आहेत. त्यानुसार bus, railway, tram, metro, truck, हलकी व जड वाहने चालवण्यासाठी चालकांची निवड केली जाणार आहे. सो तुम्ही या सगळ्यामध्ये बसत असाल तर नक्कीच ते फॉर्म भरू शकता. त्यांना प्रशिक्षण दिले जाणार आहे. पुणे येथील एका संस्थेद्वारे जर्मनी भाषा शिकवली जाईल असे परिवहन विभागातील अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे जर्मनी भाषा आणि डाव्या बाजूने बसून ट्रेनिंग सुद्धा तुम्हाला दिलं जाणार आहे. या संदर्भात तुम्ही जर इच्छुक असाल तर नक्कीच यासाठी फॉर्म भरायचा. याची अपडेट पुढे मी देत राहणार आहे. तुमचे अजून काही प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये टाकून ठेवा. अजून काही शंका असेल तर हा नंबर तुमच्या समोर आहे, 88 88 25 117 या नंबरला कॉल करून माहिती घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला काही डॉक्युमेंट पाहिजे असेल या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज टाका, तुम्हाला डॉक्युमेंट पण हे पाठवतील. काही डॉक्युमेंट तुम्हाला पाहिजे तुम्ही फक्त मेसेज करा, नसतील तर तुम्हाला काढून ते नक्कीच देतील. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण याच्या पुढील पूर्ण बातम्या तुम्हाला पाहिजे असेल, माहिती पाहिजे असेल, अपडेट पाहिजे असेल दररोजचं हा चॅनलच तुम्हाला देणार आहे. सो लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.